आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
10 लाख रुपयांची रोकड जबरीने हिसकावून पळून गेलेल्या दोन आरोपींना खडकी पोलिसांनी 6 तासाच्या आत रोकडसह अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 25 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता खडकी पोलीस स्टेशन हद्दीत महालक्ष्मी ज्वेलर्स, खडकी बाजार येथे इसम नामे अमीर युसुफ सय्यद, वय 66 वर्षे यांच्या हातातील 10 लाख रुपये रोकड असलेली बॅग काळ्या रंगाच्या व नंबर प्लेट न लावलेल्या वेस्पा कंपनीच्या स्कूटरवरून आलेल्या व तोंडास रुमाल बांधलेल्या इसमांनी अमीर युसुफ सय्यद यांच्या हातातील रोकड असलेली पिशवी जबरीने खेचून खडकी बाजारातून अज्ञात ठिकाणी पलायन केले होते. याबाबत माहिती मिळताच सदर ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन सदर घटनेच्या तपासाबाबत मार्गदर्शन केले. सदर अनोळखी इसमांच्या विरोधात खडकी पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा भारतीय न्याय संहिता कलम 309(4) प्रमाणे गुन्हा नोंद करून तपास चालू करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी इसमांने जबरी चोरी करताना त्याची ओळख पटणार नाही या दृष्टीने चेहरा रुमालाने पूर्णपणे बांधून तसेच वाहनास कोणतेही नंबर प्लेट न लावता रोकड घेऊन पलायन केले होते. याबाबत खडकी पोलीस स्टेशन कडील पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगुले व तपास पथक यांनी वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेजद्वारे अनोळखी आरोपीचा गुन्हा करण्यापूर्वीचा माग काढून 6 तासाच्या आत चाकण येथून इसम नामे चेतन मंगेश गोडसे, वय 28 वर्षे, राहणार चक्रपाणी वसाहत, भोसरी, पुणे व आकाश कैलास माळी, राहणार चक्रपाणी वसाहत, भोसरी, पुणे यांना गुन्ह्यातील जबरीने चोरण्यात आलेले 10 लाख रुपये रोकडसह व गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोजकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबले यांच्या मार्गदर्शनाखाली खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगुले, पोलीस हवालदार संदेश निकाळजे, पोलीस अंमलदार ऋषिकेश दिघे, अनिकेत भोसले, सुधाकर राठोड, सुधाकर तागड, दिनेश भोये, शशांक डोंगरे, प्रताप केदारी यांनी केली आहे.